Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील छत्रपती शिवाजी चौक ते साखरतळा रोडचे काम 6 महिन्यांपूर्वीच पूर्ण झाले असून या रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 3 फूट रुंदी आणि 50 फूट लांबीचे खड्डे तसेच शहरातील जाणाऱ्या रस्त्यावरील 10 ते 20 फुटांचे खड्डे झाले आहेत. गणेश विसर्जन वेळी शांतता समितीच्या बैठकीत जिंतूर तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांच्या उपस्थितीत ठरविण्यात आले होते की या विसर्जन मार्गावरील सर्व खड्डे बुजविण्यात येतील. त्यानंतर शांतता समितीच्या सदस्यांच्या दुसऱ्या बैठकीत पोलीस निरीक्षक बुधिराज सुकाळे यांनी बोलताना सांगितले की विद्यमान तहसीलदार राजेश सरवदे यांनी सूचनेनुसार सार्वजनिक बांधकाम विभाग तर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील दोनही खड्डे मुरुम टाकून बुजविण्यात येतील, परंतु विसर्जन मिरवणुकीनंतर देखील संबंधित मार्गाची पाहणी केली असता दोनही खड्डे आहेत त्याच परिस्थितीत असून अद्यापर्यंत हे खड्डे बुजविण्यात आले नाहीत. त्यामुळे तहसीलदार यांच्या आदेशाला सार्वजनिक बांधकाम विभागाने केराची टोपली दाखवली की काय असा प्रश्न सार्वजनिक नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. या दोनही खड्ड्यात दुचाकी, तीनचाकी, चारचाकी वाहने आढळल्याने दररोज लहान मोठे अपघात होत असून हे दोनही खड्डे लवकरात लवकर बुजविण्यात यावेत, अन्यथा जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघातर्फे सार्वजनिक बांधकाम तहसील कार्यालय प्रशासनाला घेराव घालण्यात येईल असा इशारा निवेदनात दिला आहे. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख शकील अहमद, वरिष्ठ पत्रकार M A. Majid, Nihal Ahmad, Akbar Siddiqui, Balaji Shinde, Mahesh Deshmukh, Rafiq Tamboli, Shaikh Ahmad, Siraj Siddiqui, M Bajaj, Babaraj आदी पत्रकार उपस्थित होते.
जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघ यांच्यामार्फत शहरातील काही महत्त्वाच्या ठिकाणी असणारे खड्डे PWDने व्यवस्थित बुजवले नाही याबाबत निवेदन मला मिळाले आणि याबाबत मी डेप्युटी इंजिनियर आणि त्यांचे इतर जे यांना सर याबाबत कळवतो आणि याबाबत लवकरात लवकर त्यांना दखल घेऊन उचित कारवाई करायला मी सांगतो.
आपले आदेश असताना त्यांनी त्यावर काहीच कारवाई केली नाही, तर साधा मुरुम सुद्धा टाकलेला नाही त्या ठिकाणी.
शांतता कमिटीच्या दरम्यान त्यांना शहरातील सर्व खड्डे व्यवस्थित करण्याच्या आपण सूचना दिल्या होत्या. याउपर त्यांनी खड्डे जर केले नसतील तर त्याबाबत मी त्यांना विचारणा करून त्याबाबत लवकरात लवकर कारवाई करायला सांगतो.
प्रतिनिधी रियाज चाऊस, NTV news Marathi, Jintur, Parbhani.